दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा शेड्यूल ट्राईबसाठी राखीव मतदारसंघ आहे या मतदारसंघामधून पाठीमागच्या वेळेस निवडून गेलेला पवार ताई पवार राज्यमंत्री राहिलेले आहेत या केंद्रीय मंत्र्याच्या घरात तुमच्यासाठी ब्रेकिंग न्यूज देतो एकशे आठचा चा ठेका त्यांच्या घरात आहे आणि त्या आज एकशे आठची ची काय हालत करून ठेवली आहे ज्या आदिवासी भागामध्ये गर्भवती महिला नाशिक नाशिककडे येतात त्यांच्या अक्षरशः मृत्यू होतात मग लागत आहे अशा मंत्रीपदावरती आणि ह्या मंत्रीपदाला प्रश्न विचारण्यासाठी चॅलेंज देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने एका शेतकऱ्याच्या लेखीला शेतकऱ्याच्या सुनाला उमेदवारी दिलेली आहे मराठा आरक्षणाबद्दल काय बोलत आहे मराठा आरक्षणाबद्दल भूमिका सातत्यानं बाळासाहेब आंबेडकर सांगत आहेत की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे मनोज जरंगे पाटलांनाही काही लिगल ऍडवाईसची गरज आहे ती गरज आम्ही भागवणार आहोत आम्ही देणार आहोत आणि मनोज जरंगे पाटलांच्या पहिल्यापासून जो आंदोलनाला पाठिंबा बाळासाहेबांनी दिलाय तर जरंगे पाटलांनी सुद्धा बाळासाहेबांना पाठिंबा दिला अकोल्या निवडून यायला सांगितलंय आणि जरांगे पाटील स्वतः बोलले महाविकास आघाडीलाही पाडा महायुतीलाही पाडा आता जनतेला कळायला पाहिजे महायुती संपली महाआघाडी संपली राहिली एकच पर्याय महाराष्ट्रात ती म्हणजे वंचित बहुजन आघाडी हा पर्याय जनता स्वीकारणार आहे भारतीय समोर आहेत आपण त्यांना टॅकल कसं करणार माहीत कसं करतो सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की तुमच्याच मीडियाची मी धन्यवाद मानल की भगरे सरांची रॅली झाली आणि दुसऱ्या दिवशी मीडियावरती भाडोत्री लोकांची व्हिडिओ व्हायरल झाली आज माझं मीडियाला पण चॅलेंज असेल की तुम्ही आमच्या कोणत्याही माणसाच्या पुढे बूम घेऊन जा तो त्याची भूमिका बाळासाहेबांबद्दलचं प्रेम वंचित बद्दलची त्याची स्पष्टता स्पष्टपणे तुमच्या पुढे मांडेल उमेदवाराचं नाव सांगू शकेल त्यामुळं आमच्याकडं नॅचरल मतदान आहे आम्हाला पैशांची यंत्रणेची आम्ही पूर्ण म्हणजे वापर करायची गरज नाहीये त्यांच्याकडं आज ते त्यांच्याच खिशातले पैसे घेतात लोकांना देतात आणि परत म्हणतात की स्टेजवर येऊन मला देईल ही जी भगरे सरांची वृत्ती आहे ही आम्ही जंगली ओळखली आहे साठ साठ पासष्ट पासष्ट लाख संपत्ती एका झेडपीच्या शिक्षकाची राहू शकत नाही त्याच्यामुळे सर नावच घेतो श्रीराम शेट्टे साहेबांना उभं केलेलं बुजगाव नाही त्याला आम्ही जो म्हणत नाही माझा स्वर्गीय थोडस विभाजन होतंय तर याकडे आपण एकत्रित कसं विषय असा आहे की प्रस्थापितांना शेड्युल ट्राईब मतदारसंघामध्ये जो हस्तक्षेप करायचा असतो प्रस्थापित राजकारणात त्यांचे गड राखायचे असतात त्याच्यामुळं प्रत्येक जण प्रत्येकाच्या सोयीनं उमेदवार उभा करायचा प्रयत्न करत असतो एकमेव हो। वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे की त्या पक्षानं आतापर्यंतच्या विस्थापित समूहांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केलाय आज मालती ताईंच्या रूपाने तुम्ही बघितलं असेल सासरी शेती करतायत माहेरीही शेती करतायत शेतकरी कुटुंबातली पोरगी आदिवासींची आहे मराठ्यांची सून आहे दोन्ही समूहांचा फायदा आम्हाला होणार आहे आणि आमचं शीट आज विजयाच्या उंबरठ्यावरती बाळासाहेब झरांगेंचा पाठिंबा आहे तर पाठिंबा म्हणजे हॉफी ते दोन तीन आपल्याला मतदानाच्या शेवटच्या दोन तीन दिवसापर्यंत वाट बघावी लागेल परंतु पाठिंबा देण्यापेक्षा लोकांना कळलं महाविकास आघाडीला पाडायचं महायुतीला पाडायचं आणखी काय सांगावं जरंगे पाटलांनी प्रकाश आंबेडकर झरंगे पाटलांच्या एकंदरीत सभागृती एकत्रित प्रकाश आंबेडकर आणि झरंगे पाटलांच्या सभांचं तसं शेड्यूल बघितलं तर आमच्या पहिल्या सभेचं शेड्यूल आम्हाला मिळालेलं आहे आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब अकरा मेला नाशिकमध्येही येत आहेत मध्ये येत आहेत अकरा मेला, मेला प्रकाश आंबेडकरांची तोफ तिथं धडाडणार आहे आणि झरंगे पाटलांच्या बाबतीत आमचे राष्ट्र